ऐसा है क्या? बैठो बैठो बैठो, खाओ. खाइटो खाइटो, हाथ धो, हाथ धो, हाथ धो. हाँ, वो खाएगा, रहने दीजिए.
श्री स्वामी समर्थ.
Thank you Jain.
तिकडे
आणि मला पण
काय?
काट्याचं बघ ज्यांनी काय फ्रूट, सगळे fruit.
Go in indoor game.
Fruit.
Games, skip game, gambling,
Shri Swami Samarth.
Fruit.
walking, indoor game.
All.
How many members are there in your family?
There are four members in my family.
Which are the city of water? तेव्हा तिचं काय आहे?
ते मी wrong लिहिलं.
का बरं?
ते इतकं लेट व्हायचं होतं काय लॉन्ड्री मग मी ते वॉशिंग तिथं.
ते काय विचारलंय? Which are the city of water? Water ठिकाणं कोणती कोणती आहे? हं? तू काय लिहिलं?
Drinking, washing, cleaning.
आंटीला काय सांगितलं? आंटीला काय तरी सांगत होती तू. श्री स्वामी समर्थ.
अजून कोणतं चुकलं?
पण
ते मार्क गेले ना.
आंटीला तर सगळं बरोबर सांगितलं तिनं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का चहा नाश्ता? सायंकाळचा जेवण बनवते, चपात्या बनवते. कढी भात झालाय. हाय, नमस्कार.
गोकुळ भाऊ.
गोकुळ भाऊ 7:30च्या लाईव्हला येत नाही. भीता का हो ताईंना आमच्या? 7:30च्या लाईव्हला येतच नाही तुम्ही. झाला का गोकुळ भाऊ चहा?
वळू नका, वळू नका, सावकाश सावकाश जरा. पिसाळ्या नका खाऊ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
वेळ भेटेल तसं चालतंय गोकुळ भाऊ, काही हरकत नाही.
हो चालते चालते.
तुम्ही सपोर्ट करताय तोच खूप आहे आमच्यासाठी.
आले ते कामावर आले ते पण आताच.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोकुळ भाऊ चहा झालाय का तुमचा?
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असाच सपोर्ट करा तुमच्या ताईला आणि महाराष्ट्रीयन जोडीला. कॉमेंट्स करा पटपट. 100 लोक लाईव्हला आहे, लाईक एकानेच केले फक्त.
हे गोकुळ भाऊनीच केले वाटतं मला.
या जेवण करायला. काय चाललंय सर्वांचं?
कढी भात बनवलाय, चपात्या बनवते, शेंगदाण्याची मिरची बनवते.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमची ताई चपात्या बनवते पहा. झाला का सर्वांचा चहा पाणी? जय ओ जय.
बाळा तुम्हाला जेवायचं जेवण घ्या, झाले चपाती.
झाला का सर्वांचा चहा पाणी? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? कोण कोण आहे लाईव्हला? कॉमेंट्स नाही करते तुम्ही लोक. Ashwini Somoshi या चॅनलला व्हिजिट करा, कॉमेडी चॅनल आहे. कुठून कुठून आहात लोक सांगा.
कढी बनवली,
कढी बनवली बघा,
वडी वडा.
कढीवडा बनवलेला आहे, दिसला का? गोकुळ भाऊ प्रथम तुला वंदितो, कृपाळा प्रथम तुला वंदितो. खूप छान, खूप छान गोकुळ भाऊ, धन्यवाद. गोकुळ भाऊ जसे कॉमेडी आहे तसे विचार पण खूप छान आहेत तुमचे भाऊ. Technical army, technical army, comment चांगली करा. श्री स्वामी समर्थ तुम्हाला, श्री स्वामी समर्थ. चांगलं घेण्याचा प्रयत्न करा, वाईट तर पण कुणी घेतो.
हो काय खजूर चांगल्या गोष्टी नाही आवडत तुम्हाला.
भाऊ चुकीचे बोलू नये. गोकुळ भाऊ पहा, सॉरी. कसं काय असं तुम्ही बोलून सॉरी म्हणता, मला तेच समजत नाही. पहिलं बोलता नंतर सॉरी बोलता. तुम्ही तर कमीत कमी पाहायला पाहिजे ना. तुमच्या पुढं काही म्हणजे असं कोण लेडीज तर नाही ती असं कपडे काढून नाचते का काय करते? हं? तुम्ही पहिले चॅनल चेक करा आणि मग कॉमेंट्स करा. चॅनलवर जाऊन पहिल्यांदा व्हिडिओ पाहत जा, कसे आहेत काय आहेत, त्याच्यानंतर कॉमेंट्स करत जा भाऊ. टेक्निकल आर्मी, आर्मीचं नाव दिलंय आणि कॉमेंट्स तुम्ही अशी खराब करताय.
आमच्या याच्या नजरेत आर्मी म्हणजे आमचे देव, देवासमान मानतो आम्ही.
देवाप्रमाणे आम्ही आर्मी लोकांना पाहतो आणि तुम्ही आर्मीच्या नावाखाली, आर्मीच्या तुमच्या चॅनलला नाव आर्मीचं दिलंय आणि त्याच्या नावाखाली तुम्ही असं खराब बोलताय.
एक शेतकरी
हम्म? आम्हाला तर लाज नाही वाटत हो, आम्ही काही खराब तर नाही दाखवत, पण लाज तुम्हाला वाटली पाहिजे. मला तर काही बोलायचं नाही, पण तुम्ही जे आर्मीच्या नावाखाली जे बोलताय ना त्याच्यासाठी बरोबर नाही वाटत आहे. चला जाऊ द्या, काय हरकत नाही. आमच्या लाईव्हला तुमचं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
सगळे अनुभव पाहायला भेटतात तुमच्यासारख्या लोकांकडून.
आमच्या स्वामींनी तर आम्हाला शिकवण अशी नाही दिलेली आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
शिवराय.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
गोकुळ भाऊ गेले का? गोकुळ भाऊ परी, ए परी, जाशील खाली. ओय बावळट, खाली जाशील, इकडे ना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. या गरम गरम जेवण बनवते, जेवायला या. हाय.
लक्ष्मण पैसे, हाय भाऊ, धन्यवाद. लक्ष्मण भाऊ, आपण कुठून आहात? नमस्कार, शुभ सायंकाळ. झाला का तुमचा चहा पाणी? लक्ष्मण भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात आपण भाऊ? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी तुम्हाला. कुठून आहात लक्ष्मण भाऊ? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीनच दिसताय, आज पहिल्यांदाच लाईव्ह आले. झाला का चहा पाणी लक्ष्मण भाऊ? कुठून आहात तुम्ही?
काय करता तुम्ही? हाय.
काय
हे तुम्हाला यायचंय का आतमध्ये?
बंद करा ना. त्या बाहेर गेलेत का?
राघवेंद्र राघवेंद्र भाऊ, हाय भाऊ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमची न्यू सबस्क्रायबर पंढरपूर. मी तुमची न्यू सबस्क्रायबर पंढरपूर. धन्यवाद. ताई आहेत का दादा आहेत?
धन्यवाद धन्यवाद.
तरी पण तुम्हाला पंढरपूरवरून असन धन्यवाद. त्याच्यासाठी तुम्ही रामकृष्ण हरी बोले. खूप छान वाटलं ताई, आमच्या लाईव्ह तुमचे स्वागत आहे. तुमची तुमची म्हटल्यावर मला वाटतं तुम्ही लेडीज आहात, बरोबर का ताई? ताई रामकृष्ण हरी. तुमच्यासारख्याच माणसांची आम्हाला गरज आहे. आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, बघा आमचे व्हिडिओ. काही कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा.
अश्विनी Ashwini Somoshi म्हणून.
Ashwini Somoshi म्हणून. आम्ही पण पुण्याचे आहे, जुन्नर तालुका आहे आमचा.
आम्ही गेल्या वर्षी आलतो पंढरपूरला ताई.
मागच्या वर्षी आम्ही आलो होतो पंढरपूरला. बाप्पा हाय का बाई कळला नाही. बाप्या हाय का बाई. आमचे गोकुळ भाऊ कॉमेडी आहेत ताई. लक्ष्मण भाऊ, तुम्ही म्हणजे लेडीज आहात का जेंट्स आहात? तुमच्या कॉमेंट्स वरून असं वाटतं नाव जेंट्स आहे, कॉमेंट वरून असं वाटतं तुम्ही ताई आहात म्हणून. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. असाच चॅनलला सपोर्ट करा. चहा नसन झाला तर चहा घ्यायला या सर्वांनी.
गोकुळ भाऊला विचारलेलं मी, चहा झाला का नाही. गोकुळ भाऊ चहाच नाही घेत वाटतं असं. कमेंटमध्ये टाकलं होतं वाटतं त्यांनी.
लक्ष्मण भाऊ, माझे पण चॅनल आहे, तुम्ही मला कॉमेंट्स केली होती, मी लेडी आहे. हो हो का ताई, तुमचं चॅनल आहे का?
केले असं. ताई, मला एखादा व्हिडिओ आवडला तर मी म्हणजे हे पण
ही सगळ्यांचे चॅनल चेक करत असते. हिला जर व्हिडिओ आवडले तर ती
म्हणजे चेक म्हणजे जे येतात ना आपल्या मोबाईलवर, मी मला आवडले तर मी लाईक आणि सबस्क्राईबही करते आणि कॉमेडी करते आवडले तर. बरोबर.
चालतंय. लक्ष्मण पैसे, धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. असाच चॅनलला सपोर्ट करा, आम्ही पण तुमच्या चॅनलला सपोर्ट करू. राघवेंद्र भाऊ, वहिनी काय काय बनवते तुम्ही?
चपात्या बनवते,
चपात्या बनवते तुमची ताई आणि कढी बनवलेली आहे, कढीवडा बनवलेला आहे.
कढी वडा,
इकडं कढीवडा बनवलेला आहे आणि चपात्या बनवते. तर या सर्वांनी खायला.
शेंगदाण्याची भेळ मिरची बनवते.
राजू भाऊ नमस्कार. राजू भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लक्ष्मण भाऊ म्हणतात हो आहे, मी तुम्हाला रिप्लाय दिला आहे. चालतंय ताई, धन्यवाद.
चालतंय, बघते मी.
आम्ही पण तुमच्या चॅनलला सपोर्ट करू.
हो.
लक्ष्मण पैसे ताईंचा चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. राघवेंद्र भाऊ म्हणतात मला भाऊ तुम्ही पण जेवायला या. राजू भाऊंनी लाईक केलंय, धन्यवाद राजू भाऊ. गोकुळ भाऊ आर्मीवाले आले माणसात. हो हो, आपल्याला काय आहे, आपली वाणी चांगली आली ना, आपल्याला काही माणसामध्ये आणायला टाइम नाही लागत भाऊ. राम राम दाजी, धन्यवाद.
मुकुल भाऊ याच्या
नवनाथ काळे, श्री स्वामी समर्थ भाऊ, श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
राघवेंद्र भाऊ काय म्हणतात, मला मराठी नाही येत बट ट्राय करतो आहे, चुकला तरी माफ करा. काय माफ करण्याचा प्रश्न नाही, तुम्ही प्रयत्न करताय तोच आमच्यासाठी भरपूर आहे. तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहेत, आम्हाला तुम्ही देवासारखे आहेत असं काही समजू नका, आम्ही तेवढं समजून घेतोय. राजू भाऊ, गोकुळ दादा नमस्कार. लक्ष्मण दादा या जेवण करायला या, या सर्वांनी जेवण करायला या तुम्ही आमच्याकडं. टेक्निकल आर्मी जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र भाऊ. मराठी वन मॅन शो काका आले. आपले मराठी वन मॅन शो जे ID दिसत आहे ते आमचे काका आहेत, त्यांचं पण चॅनल आहे पॉवरफुल काका म्हणून आम्ही त्यांना संबोधलं जातो. त्या काकांचे पण वन मॅन शो आहे त्यांचा, एकट्यांचेच व्हिडिओ असतात पण खूप छान असतात. सर्वांनी त्यांच्या चॅनलला व्हिजिट करा. राजू भाऊ ताई काय बनवते? ताईने कढीवडा बनवलाय आणि चपात्या बनवलाय आणि शेंगदाण्याची मिरची. राजू भाऊ या जेवायला. काका राजू भाऊ तुम्हाला नमस्कार करतात ते. गोकुळ भाऊ म्हणतात पिसे तुमच्या चॅनलचं नाव काय? पिसे पिसे लक्ष्मण पिसे म्हणता, म्हणजे लक्ष्मण पिसे यांच्या चॅनलचं नाव काय आहे असं गोकुळ भाऊ म्हणतात. 5K झाले आज, धन्यवाद. आमच्या काकांचे 5K पूर्ण झाले, त्याच्यासाठी काका अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन काका.
पॉवरफुल काकांचं अभिनंदन 5K झाल्यासाठी.
असेच पुढे जाऊ आणि तुमच्या मागे आम्हालाही ना
आपले लक्ष्मण भाऊ म्हणतात या पंढरपूरला. चालतंय चालतंय, आता यायचंच आहे.
यायचंच आहे आता पुढच्या महिन्यात.
एप्रिल 15च्या नंतर आम्हाला सुट्टी आहे, त्याच्यानंतर यायचंच आहे आम्हाला. राजू भाऊ म्हणतात अरे वा छान, धन्यवाद राजू भाऊ.
गोकुळ भाऊ म्हणतात राजू भाऊ thanks. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमच्या महाराष्ट्र जोडीला सपोर्ट करा. तुमच्यासाठी आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. काका लाख लाख शुभेच्छा. राजू भाऊ म्हणतात काका लाख लाख शुभेच्छा. आज 3 व्हिडिओ केले, तिन्ही के मध्ये गेले. धन्यवाद काका, तुमचे व्हिडिओ मी पाहिले आजचे, खूप छान वाटले.
अभिनंदन.
लक्ष्मण भाऊ, माझ्या चॅनलचे नाव Laxman Pise FD 842 short video, त्यांचं चॅनलचं नाव आहे असं. राजू भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद राजू भाऊ. गोकुळ भाऊ, अहो मी आता 4 दिवस झाले पंढरपूरला आलो होतो. पण ओळख तर आता झाली ना भाऊ, ओळख तर आता झाली ना, आपण परत जाऊया, काही हरकत नाही.
परत जाऊया.
असाच चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी.
बंद करू ना 7:30ला परत. 7:30च्या लाईव्हला पुन्हा या. हे असले का राजू भाऊ, राजू दादा नमस्कार, धन्यवाद काका म्हणताय. ते असले का खालचे?
राजू दादा धन्यवाद. राजू भाऊ म्हणतात काका तुम्हाला सबस्क्रायबर करतो. राजू भाऊ काकांचे व्हिडिओ छान असतात, त्यांना पण सबस्क्राईब करा. आपले काकांचा पण आपल्याला सगळ्यांना सपोर्ट आहे. चला तर मग पुन्हा 7:30च्या लाईव्हला यायचंय. लाईव्ह आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असाच सपोर्ट करा. लाईक डन, धन्यवाद काका, असाच सपोर्ट करा तुमच्या मुलीला. हे काका स्वामी समर्थ पूजक, मस्त मस्त व्हिडिओ, धन्यवाद गोकुळ भाऊ. राजू भाऊ म्हणतात बाय. चला तर मग सर्वांना
अरे बाय बाय.
भेटू पुन्हा 7:30 वाजता. आता लाईव्ह घेणार. चालते चालते काका, घ्या, काय हरकत नाही, चालू करा, आम्ही पण येतो.
चालतंय काका, घ्या, येतो आम्ही पण.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.